हॅलो फ्रेंड्स, आज आपण दहा वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज शिवणार आहे, साधं वन टक्स. चला तर मग बघूया. उंची घेतली साडेबारा, शोल्डर घेतले साडेपाच आणि गळा रुंदी घेतली दोन, मुंडा खोली घेतली साडेपाच, गळ्याची उंची पण घेतली पाच. गळ्याला आकार देऊन घेतला आहे, पाऊण इंचावरून आकार द्यायचा. मुंडा पण साडेपाच घेतलेला आहे आणि मी हा चार वेळेस फोल्ड करून घेतलेला आहे कपडा. दोघंही भाग आपण मागचा पुढचा एकाच वेळेस काढणार आहे. कंबर कंबर घेतले सहा आणि टकसाठी घेतले आपण एक इंच आणि शिलाई मार्जिन घेतलेली आहे. कमरच्या साईडनी अर्धा इंच वरती करून घेतलं आहे आणि टक्स देण्यासाठी मी बटनच्या बाजूनी घेतलं आहे तीन इंच आणि खाली घेतलं आहे साडेतीन इंच. मी अर्धा इंचाचाच टक्स घेणार आहे आपण, अर्धा एक इंच पूर्ण होईल दोघं साईड मिळून, कारण हे लहान मुलीचं ब्लाऊज आहे, आपल्याला पफ वगैरे काही द्यायचं घ्यायचं नाही आहे, त्याच्यासाठी छोटासा टक्स घ्यायचा आहे. आणि मुंड्याला आकार देण्यासाठी मी पुढच्या भागाला अर्धा इंचावरून दिला आहे आणि मागच्या भागाला एक इंचावरून दिला आहे. अर्धा इंच शोल्डर आपण डाऊन करून घेतला आहे. आता हे आपण कट करून घेऊ. आपण मागच्या पुढच्या दोन्ही साईडला सारखेच टक्स देणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण सारखं घेतलेलं आहे दोन्ही साईडने मागच्या पुढची बाजू. तर मधला भाग काढून घेऊ आणि मुंड्याचा पुढचा आकार पण काढून टाकायचा आहे. ही पुढची बाजू आहे. गळ्याला पण आकार देऊन घ्यायचा आहे. मी इथं गोलच देते, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकताय. तर पाठीमागच्या साईडला पण गळा रुंदी टाकली मी दोन इंच, गळा उंची घेतली साडेतीन. आपण बाई काढून घेऊया. बाईची उंची घेतली मी चार आणि रुंदी घेतली सहा, त्याच्यात अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. बाईला आकार देण्यासाठी साठी आपण अडीच इंचावर खून करून घेतलेली आहे. दंड घेत टाकलाय साडेचार आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर ही लाईन मिळून घेऊ आणि बाईला आकार देऊन कट करून घेऊया.
तर एक भाग बाजूला करून आपण एक भाजून दोन भाग बाईचे आपण डाऊन करून घेऊया. थोडासा पाऊण इंचाचा वर आकार देऊन घ्यायचा. आपली बाई तयार आहे. आता मी याच पद्धतीने मेन कपड्यावर पण मी कट करून घेणार आहे आणि आपला कपडा हा एलवेटचा आहे, ब्लाऊजचा मेन कपडा. आता आपलं ब्लाऊज कट करून झालं आहे, आता आपण टिच करून घेऊया. मी अस्तर आणि ते आता डायरेक्ट असं गळा एकमेकाला जोडून घेणार आहे आणि उलटं करून वरून टिप देणार आहे. अस्तर व्यवस्थित ठेवायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि मग गळ्याला टिप द्यायची. तर हे कट करून घेऊ गळ्याचा आकार. तर हे उलटा करून मी डायरेक्ट वरून दाबटीप देऊन घेते. मला दुसरी पट्टी वगैरे जोडणार नाही, पायपिंग करणार नाही आहे, त्याच्यासाठी मी असं उलटं करून घेतलं डायरेक्ट. आणि साईडने टिपा टाकून अस्तर आणि कपडा जॉईन करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. हे बघा, मी असं अर्धा अर्धा इंचाचे टक्स देऊन घेतलेले आहे, कारण हे लहान मुलीचं ब्लाऊज आहे. छातीचं माप आणि कमरचं माप सेम आहे, फक्त एक इंचाचा फरक आहे. त्या व्यवस्थित असं सारखं आहे की बघून घ्यायचं. तर मागच्या भागाला आपण मी पट पाठीमागे आणि हे बघा मी त्रिकोण आकार दिलाय मध्यभागी आणि डायरेक्ट टिप टाकून असं उलटं करून घेतलेलं आहे.
हे कट करताना थोडंसं शूट आले नाही आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्हाला टीच करताना दिसलं, कट करताना दिसलं नाही आहे. पाठीमागच्या ब्लाऊजला भागाला आकार देताना हे बघा, मी त्रिकोणी आकार दिलेला आहे आणि टिप टाकून एक्स्ट्राचा कपडा कट केला आहे या पद्धतीने. आता आपण शोल्डर जोडून घेऊ दोघंही साईडचे. असं एकावर एक ठेवून बघून घ्यायचं सारखे आहे की नाही. थोडंसं मागे पुढे असलं तर असं कट करून घ्यायचं. मी शोल्डर जोडून घेतले आता दोघंही साईडचे आणि आता आपण याला बाई जोडून घेऊया. सॉरी, याला आता मध्यभागी मी कट मारून पाठीमागच्या साईडला मध्यभागी कट मारून हुक पट्टी आय पट्टी जोडणार आहे, कारण हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे म्हणून आपण पाठीमागून हुक आणि ते ठेवलं आहे. या पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची. तर दुसऱ्या साईडने पण पट्टी जोडून घेऊया. आपली पट्टी जोडून झाली आहे. आता मी ही उभी पट्टी घेतलेली आहे एक दीड इंचाची आणि कंबर पट्टी कमरेला पुढच्या भागाला मागच्या भागाला जोडून घेणार आहे मी पट्टी. हे बघा, मी पाठीमागच्या साईडने पण असं कंबरपट्टीला जोडून घेतलेली पट्टी दोघे बाजूनी. बाईचा अस्तर जोडून उलटा करून व्यवस्थित टिप देऊन घ्यायची.
मी बाई जोडून घेते आणि याच पद्धतीने दोन्ही साईडने बाई जोडून घ्यायची आणि टीप टाकून घ्यायची. मी दोघं साईडने बाई जोडून टीप टाकून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने आता फिटिंग करूया आपण. हे बघा, असं पूर्ण बघून घ्यायचं छातीची घडी किती आहे आणि मध्यभागी टेप ठेवून आपल्याला सहा इंचावर खून करायची आहे. दंड घ्यायचं साडेचार घ्यायचं. दोघं साईडने तसंच आपण खून करून घेऊया आणि फिटिंगची टेप टाकून घेऊया. आता मी छोटंसं लटकन लावणार आहे, पाठीमागच्या साईडने नॉट लावणार आहे. छोटे छोटे लटकन बनवले मी छोट्या छोट्या ब्लाऊजसाठी. आणि हा आपला ब्लाऊज तयार. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक शेअर करा. व्हिडिओ बघितला.